नवीन प्रयोग चालू आहे.
नवीन पद्धत आहे लोकांच्या घराच्या
अहो काय दिवाळी दिवाळी बघा दिवाळी. बापू बोलते सबको कलते बघा कशी आहे दिवाळी बघा बघा बापू बघा मी बजाएंगे. मित्रांनो आपल्या काय नवीन व्हिडिओ मध्ये सगळं स्वागत आहे. आज दिवाळी दिवाळी साजरी करायची मित्रांनो. आज थांबा दाखवतो तुम्हाला दिवाळी कशी साजरी.
A few moments later.
दिवाळी दिवाळी बघा दिवाळी. बापू बोलते सबको कलते बघा कशी आहे दिवाळी बघा बघा सागर बापू बघा. लसूण बाबा आहे शांबा कोणचा आहे बॉम्ब? लसूण इकडे सांगायला लागलं. कोणचा बाबा आहे? होय कोणचा बॉम्ब आहे? कोणचा मोबाईल बाबा ह्याच्याकडे दिरे वाजू द्याला ह्याच्याकडे
लढ बसून बाबा म्हणून. ए लढ बसून बाबा.
द्या ह्याला द्या द्या ह्याला द्या शंभूला द्या. ह्याच्या द्या द्या हातात आहे हातात वाजू दे हातात वाजू दे आता.
तर नमस्कार मित्रांनो, बघा ही कौशल कुंभार, बघा ह्यांचं टॅलेंट. हातात हातात भाऊ.
अहो काय मम्मीला सांगेन म्हणून मम्मीला सांगेन म्हणून. ए दे त्याला द्या बस दे. नाही काय होत नाही शंभे इकडे. कसला वाजला का?
काय
पुष्क निघाला की रे. थांब थांब बघू थांब मला बघू थांब.
आणखी मी वाजितो. थांबा, ते तसं वाजत नाही कौशल.
पुष्क निघाले बापू पुढे नागावर. हे वाद गेली त्याच्या वाद गेली.
वाज काढू थांब.
काय झालं भैया साहेब?
काय ह्याची वात मध्ये गेली रे, पीठ नाही.
फुटायच हातात. हा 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 वाद दिसायली.
हातात वाजायला
ते लाल बाहेर लागलं तुझ्या अंगात टाकते बघ नाहीतर ती. नाही शत्रू नीट लाव. हातात वाजली हातात वाजली. बघा हो काही टॅलेंट आहे माणसात.
टॅलेंट टॅलेंट टॅलेंट
ह्या नात करते का माणूस आई?
ओय, रोहित भाऊ मध्ये टॅलेंट आहे काय का म्हणू. हा रोहित भाऊ
फेल गेली ते आपली फटाकडी, आपण डबल त्याला इस्तेमाल करून चालू केली, भाऊ पळून गेला.
केली अजून घे शंभ्या घे काय तर तू वाजवायचं आमच्याच पैसे वाजवायचं का? हर
म्हणे घरी
हातात परसाद आहे परसाद आहे की. ए काय होत नाही शंभ्या काय होत नाही रे
लसूण
नसतंय.
बाबा
आला वा भाई, आला वा.
घे केक. ए भाई साहेब घे केक.
घे की 20 रुपये आहेत की.
बघा हो काही दुसऱ्याच्या दिवाळी आपल्या दुसऱ्याच्या फटाकडे आपली दिवाळी साजरी करायला लागला हो काही. हो काही मनुष्य हो काय खोट
अहो 100 रुपयाचं झालं सर.
मला ती तसलं आहे ती लय भारी वाजते.
दुकानदार इकडे आहे, दुकानदार इकडे खोटं बसलं बोलायचं नाही. रॉकेट घे घे कौशल.
लय भारी असते.
हे मोठा फुलभाजी.
काय दिसत नाही
हे मोठा फुलभाजी आहे.
कसला फुल पाहिजे.
तेवढंच जाते, तेवढंच जाते. वाटलं तेवढंच जाते.
जनरल स्टोअर.
शांब्या शांब्या गेला ये.
शांब्या गेला.
आडवं लाव, आडवं.
हे घ्या.
आडवं लावा, हा.
बघू पुन्हा ये.
आडवं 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 आडवं.
ए काडीपिटी दे रे, प्रयोग करून बघू दे भाऊला, प्रयोग करून बघू दे.
हा, थांब, चल, ऐ.
अरे मी
नाही तुला नाही, तुला नाही, अरे तुला नाही रे शांब्या, तुला नाही.
एवढी कर, हा, एवढी कर. एवढी कर. हा, एवढी कर.
तर ये जा रहे हैं, ये जा रहे हैं. बोलो बोलो.
चलो हम देखे आप रॉकेट लगाने, तुमको दिखाएंगे आप देखो.
हम्म हम्म हम्म.
मग जळाल नाही सर.
अरे
लावायचं का? लावायचं नका नका.
तिकडे दे, मी धरतो, अरे मी धर.
ए लावायचं का नका?
ऐ, ऐ, इकडे कर.
हा हो का, हे बघा, हे आमचा माणूस आज कमीत कमी महाराष्ट्रात, ए थांब आलडा मधून, महाराष्ट्रात एक नंबर टॅलेंट करा बघायला.
भाई साहब का टैलेंट, भाई साहब का टॅलेंट.
स्टिंगच्या बाटलीमध्ये रॉकेट उडवायचा प्रयत्न चालू आहे. हो का
ए ना, अरे तू निवड एवढ्या बाकांना बाटली ठेव.
आडव आडव ए, आडवं लाव.
बघा, हो का, हे स्टिंगवर बाटली आहे नसते, हे
हे अशी अडचण लोक अरे वजन जात असते.
वजन जात नसते रे.
इकडे मी धरतो त्याला इकडं.
नका नका, राहू दे आता.
नाही नाही, इकडे आणतो तुला
हो का, ह्याला काय गरज असेल का सांगा बरं मित्र. होत का ब्यायला लागला. ए शांबे हुकी पुढे त्या रॉकेट बस.
तर ऐ, इकडे. ऐ, ऐ, थांब.
हा हा हो का, हे आमचा माणूस ऑलराऊंडर आहे. मग लक्ष्मी बाबा हातात वाजवलाय आणि आता रॉकेट वाजवा बघायला लागलाय. आता रॉकेट वाजवणार आहे बघा.
श्याम्या सरक मागडलं.
गेले घरात, टेलर कुठे गेली बघ, कुठे गेली?
एवढे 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 इथं, इथं.
चलो चलो, कुठे गेली, कुठे गेली रे?
तर बघू शकता मित्रांनो, तो माझ्या रॉकेट इथं आहे.
हो का, हे काही रॉकेट वरी गेलं नाही जरा, गंजीवर गंजीवर गेलती हो का. तर हो का, ही नवीन प्रयोग चालू आहे अजून.
नवीन पद्धत आहे लोकांच्या घरात घाला.
हो का, ही लोकांच्या घरा नाही, ही खरटी आहे, खरटी खरटी रॉकेट आहे मित्रांनो. हो का, खरटी रॉकेट.
ते फिरून नारायचं कांड्यात भाऊ.
खरं नाही, खरं नाही, खरं नाही, खरं नाही,
खऱ्या नाही हो का. ही कस काय भ्यायला लागला एवढा बोल
खरं नाही,
त्याला म्हणते ते.
खरं नाही मित्रांनो, खरं नाही.
बरं काय नाही नाही, इथल्या इथल्या गेलं, इथल्या गेलं.
इकडे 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 इकडे
थांब शाम्याला पाहायला भारी.
इकडे इकडे या.
आणि शाम्या उचलून
चल इकडे. काय रॉकेट आहे का?
ह्याला काय झालं नाही, ह्या बी रॉकेटला काय झालं ना.
हा बघा,
चल तिकडे, चल तिकडे, ह्या चल, पळ लवकर, चल पळ माझ्या समोर, पळ पळ लवकर,
चल तिकडे तिकडे फटाकडे मारा चालू. फटाकडे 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 फटाकडे.
पळ लवकर.
काय
ए, अरे आता मोठी सुद्धा ही लावायला मला जरा
असं तुला
आदली हो का, ही आदले मध्ये लक्ष बॉम्ब, आदले मध्ये लक्ष बॉम्ब.
मोठा बॉम्ब लावायला आधी लावायला ती बी आडवी लावायला.
एकदा मला तू भिवू नको पण.
अरे काय
अरे मैया एका दोन, एका दोन, एका दोन.
डबल डबल आवाज, डबल आवाज आला घरी खाली.
बघा मित्र,
बघा कसं आहे मित्रांनो, आर्मी बोलते सबको बोलते.
इकडं इकडं भाऊ
डबल आवाज झाला खालीच.
दूर निघाला यातून. हे मनुष्य बघा, हे पहिला महाराष्ट्रात नंबर वन असेल की हातात मग तोटा वाजेला आहे ना. हो का, आता बघू शकता तुम्ही.
बघा बघा इकडं इकडं शरद शेट शरद पवार, शरद पवार.
खरं शिकायला आता ही निवड मार.
ही गरीब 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 दिवाळी चाला.
बघा ही गरिबी लायकी, गरिबी लायकी, गरिबी लायकी बघा.
2 रुपयाचे फटाकडे, 2 रुपयाचे फटाकडे. गरिबी दिवाळी.
ए टाकायचा.
हे गरिबी हमने भी देखी. हा हातात डाट मारे डाट आमच्या.
हमने भी गरीबी देखी है,
हा
हमने भी गरीबी देखी है, पर इतनी नहीं, हमने भी गरीबी देखी है, पर इतनी नहीं.
देखो अब हाथ में बजाएंगे.
देखो
तू सरक साथ रे, हाथ में बजाएंगे. वाय.
कसं आहे,
ही माणूस या ऑलराऊंडर माणूस आहे सगळ्यात जास्त खतरनाक. हो का, ही
कसं आहे, ए, कसं
बाबा पाय मोडला
बोटाट आहे.
आहे तर बघा.
तरी हाल सोडत नाही.
हाय सोडत नाही. हा लाव रे लाव. और बाबा हातात वाजिले बघा ह्याला.
नाही, वरी गेली, वरी गेली
वरी गेली, वरी गेली.
इकडे इकडे इकडे
आपणच
I रिस्क काम करीत नाही.
इकडे इकडे इकडे.
पण ह्याच्या काय गरज आहे का बरं सांगा बरं मित्रांनो तुम्ही इकडे. हा घरे धर, जा घरला, पळ पळ घरला.
जा घरी.
थांबा थांबा मित्रा,
हो का, त्याचं घर दाखवा तिकडं आहे. हे हाल शांबे हाल.
शाबे.
इकडे इकडे करा इकडे. मित्रांनो बघू शकता तिथून इथं आले फुतडी वाजवण्यासाठी. तुझं नाव काय मित्रा? शंभू. हा शंभू. वडिलाचं नाव?
टा टा टा.
वडिलाचं नाव काय सांग?
ए, तू कोणाचा आहेस? ए, कोणाचा आहेस तू?
कुणाचं आहेस? मम्मीचं आहेस का पप्पाचं आहेस?
कोणाचा आहेस?
मम्मीचं आहेस का पप्पाचं आहेस?
अरे बाबा,
वा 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 वा, क्या बहुत बोला रे.
इकडे आहे. इकडे या, तर या.
नाही नाही. चांदा.
पायात लावून गेलतास का तू?
ए, इकडे करा. मम्मीचं आहेस का पप्पाचं आहेस? गांधीचा.
ए गेलो बो काय काय गेलो काय.
नीट सांग लवड्या, मम्मीचं आहेस का पप्पाचं आहेस?
चला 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 ए चला.